लागण पद्धत आपण सर्वसाधारण साडेतीन फुटाची सरी करून आपण भुईपाटाच्या पाण्यानुसार, पूर्वी ऊसाच्या धरून पाण्याच्या पद्धतीनुसार आपण एक वाकुऱ्याला सगळं पाणी सोडून वाकुरं गच भरलं की पुन्हा दुसऱ्या वाकुऱ्यात पाणी घेऊन ज्यावेळी पूर्ण आपण साडेतीन फुटात पूर्ण वरच्या साईडला लागण करतो गड्ड्याची, त्या पूर्ण सर्वसाधारण दोन ते तीन इंच आत गड्डा आपण ढुंब्यात दाबतो. त्यानंतर आपण ज्यावेळी आपण लागण पूर्ण होते त्यावेळी आपण आठव्या नवव्या दिवशी पुन्हा दुसरं गड्ड्याला उन्हाची तीव्रता जास्त असते, मे महिन्यात आपण लागण करतो सर्वसाधारण एक मेपासून सर्वसाधारण तीस मेपर्यंत एक महिन्याचा कालावधी असतो हळद लागणला. त्यावेळी उन्हाचं टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या पाण्याचं नियोजन लगेच करावं लागतं एक पंधरा वीस दिवसाच्या आतच, म्हणजे सर्वसाधारण दहा दिवसापासून पंधरा दिवसापर्यंत दुसरं पाणी आपण देतो. ज्यावेळी दोन पाणी होते त्या हळदीच्या उगवण क्षमतेला कमीत कमी सर्वसाधारण आपल्याकडे बियाणं जर आपल्या जमिनीतलंच असेल, पाणी ओलं ओलीला ठेवलेलं सावलीला, तर ते सर्वसाधारण उगवण पंचवीस दिवसापुढं होती. आणि सर्वसाधारण आपण मार्केटचं बी आणतो त्यावेळी त्याला जरा एक दहा बारा दिवस जास्त उगवण क्षमतेला लागतात. त्यामुळे आपल्याला कसं आहे पूर्ण ते उन्हाळ्याला दोन तीन पाणी त्याला नियोजन करून द्यावे लागतात. आणि ज्यावेळी उगवण क्षमता एका महिन्यानंतर होती त्यावेळी त्याला आपण मग सेंद्रिय खताची आळवणी, फवारणी, एक दोन पानावर आलं की त्याला करप्याचा, उन्हाचा आणि सावलीचं, पावसाचं टेम्परेचर असल्यामुळे करप्याचा परिणाम होतो, त्याला आपण ते फवारणी आळवणी देत असतो. त्यानंतर पुन्हा आपल्याला सर्वसाधारण त्याच्यात आपण आंतरपीक थोडंसं घेऊ शकतो, बाबा मका, घेवडा, पावटा, आपल्याला जे कालवणाला लागणाऱ्या वस्तू असतात त्या घरात त्या आपण तीन महिने ते घेऊ शकतो. तीन महिन्याने ज्यावेळी काढतो आपण ती सगळी बाजूला सगळी काढून आपण त्यावेळी सेंद्रिय लिंबोळी खत, आपण आयडीयल ॲग्रो फार्मसी आपण हे वापरले ते औषधं ते वापरतो आपण त्याला आळवणीसाठी, फवारणीसाठी. त्यानंतर पुन्हा आपण तीन महिन्यानंतर त्याला सर्वसाधारण भांगलणीचं स्वरूप वजा आपण त्याला माती थोडी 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 वर खाली गड्डा कुठं उघडं पडलेला असतो तो झाकून तो तयार करतो आपण. भरणीनंतर सर्वसाधारण आपण केमिकल विरहित म्हणजे हळद राहण्यासाठी औषधिक पद्धतीला वापरणार असते, त्यामुळं भरणीनंतर आपण रासायनिक खताचा कुठलाही वापर करत नाही. आपण जी हळद तयार केलेली आहे आयडल फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे केलेली आहे. रेसिड्यू फ्री तयार केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव प्रदीप कुंभार, मी आयडीयल प्रतिनिधी. आज या ठिकाणी आपण माननीय श्री मोहन मारुती गावडे, मुक्काम पोस्ट बोरगाव, तर यांच्या मळ्यात आपण आलेलो आहोत. तर साहेबांचा एक एकरचा हळदीचा प्लॉट होता. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला हळद करायची किंवा हळदीची लागण करायची, हळदीला भविष्यात काय बाजारभाव भेटेल, काय होईल, किंवा आपलं जे काय हळदी पिकाचं उत्पादन आहे ते कशा पद्धतीनं येईल, किंवा आपलं उत्पादन ॲव्हरेज कशा पद्धतीनं निघेल किंवा न निघेल, या कोणत्याही गोष्टीची पूर्वकल्पना नसतानाही किंवा भविष्यात काय होईल हे कोणतीच काळजी न करता त्यांनी या पिकामध्ये वाटचाल सुरुवात वाटचाल केली. आणि सर्वप्रथम ज्यावेळेला आमची त्यांच्याकडे भेट झाली त्यावेळेला आम्ही बघत होतो की सुरुवातीला त्यांचं रान अगदी शेत तयार करण्यापासून सुरुवातीची काही मशागत असेल, उभी आडवी नांगरट असेल किंवा बेड पाडण्याची पद्धत असेल, सऱ्या वगैरे तयार करणे, ही सर्व मशागत त्यांनी योग्य पद्धतीने केली. त्यासाठी त्यांना वेळोवेळी आमचा सल्ला, त्याचप्रमाणे उपाययोजना मिळाल्या. महत्त्वाचं कसं आहे, लागण केल्यानंतर कशा पद्धतीने गड्डे लावायचे, पाण्याचं नियोजन कसं करायचं, त्याच्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काय आळवणी, काय फ फवारणी, त्याच्यानंतर काय बेसल डोसचं ॲप्लिकेशन करायचं, याचंही आम्ही योग्य पद्धतीने त्यांना नियोजन दिलं. वेळोवेळी त्यांना त्यांच्या प्लॉटला आठ दिवसातून, पंधरा दिवसातून, दहा दिवसातून जशी गरज लागेल त्या पद्धतीनं आम्ही त्यांना नियोजन दिलं. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये उगवण चांगली होण्यासाठी आम्ही त्यांना योग्य त्या आळवण्या दिल्या. मग त्याच्यामध्ये एन एच फाईव्ह ड्रीप असेल, त्याच्यानंतर लिफ्टर व्हॅम असेल, त्याच्यानंतर आपलं बारा एकसष्ट असेल, याचा आम्ही त्यांना वापर करण्यास सांगितलं. त्याचबरोबर सोबत एखादं बुरशीनाशक तसेच कीटकनाशक याचंही आम्ही सुरुवातीला त्यांना ड्रीपमधून आळवणीतून नियोजन दिलं. त्याच्यानंतर ज्या वेळेला उगवण क्षमता चांगली मिळाली, ज्या वेळेला उगवण दोन पानावर तीन पानावर आली, त्यावेळेला त्यांना आम्ही फवारणीचंही नियोजन दिलं. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर करून त्यांना चांगल्या पद्धतीनं फवारणीचं नियोजन दिलं. त्याच्यानंतर पुढच्या अवस्थेमध्ये त्यांना वेळोवेळी वातावरणात होणारे बदल असतील, त्याचप्रमाणे इतर काय अडचणी असतील, पिकावर येणारा जैविक अजैविक ताण असेल, या निवारणासाठी आम्ही वेळच्या वेळी सिलिकॉन बेस जे आय ओझोन आहे त्याचाही आम्ही त्या ठिकाणी वापर केला. आणि त्याचबरोबर अडचणी हळद पिकामध्ये काय वेळोवेळी समस्या येतील, रोगाच्या असतील, करप्याच्या असतील, कीटकनाशक आळीच्या असतील, तरी त्या त्यावेळी आम्ही योग्य ते त्यांना नियोजन करून दिलं. आणि आज तुम्ही बघताय त्यांनी केलेलं कष्ट आणि आम्ही दिलेलं त्यांना मार्गदर्शन या दोन्हीची जोड घेऊन आज आपल्याला या ठिकाणी चांगलं असं भरघोस उत्पादन मिळालेलं आहे. तुम्ही आज बघू शकताय हा ज्या मालाची क्वालिटी आहे ते अतिशय उत्तम, आखीव रेखीव आणि एकदम जबरदस्त पद्धतीने बघायला मिळत आहे. आणि आज या हळदीला किंवा या हळदीच्या उत्पादनाला चांगलाच बाजारभाव मिळतोय आणि याच्यातून त्यांचं जे काही परिस्थिती असेल ती नक्कीच सुधरेल आणि त्यांना चार पैसे मिळतील या ठिकाणी आपल्याला दिसतंय. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय आयडीयल. धन्यवाद.